नमस्कार, महाराष्ट्राचा लाडका चॅनल Marathi Kaydaमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत. मित्रांनो, divorceची केस करताना किंवा पती पत्नीच्या वादामध्ये घरच्यांचा सल्ला कितपत घ्यावा, कधी घ्यावा आणि कधी नाही घ्यावा, कारण की अनेकांना कळत नाही की घरच्यांसमोर होकार किंवा नकार कसा द्यावा, त्यांच्या गोष्टींना त्यांच्या ग-, विषयांना न चर्चा करता पुढं कसं जावं, असे अनेक तुम्हाला मनात संदेह असतात. घरच्यांनाही वाटत असतं की आपण नक्की किती सांगावं, किती नाही सांगावं, सांगतोय ते फायद्याचं आहे की नाही, तर मला वाटत असतं, त्यांना वाटत असतं की आपण सांगतोय ते सगळं चांगलं असतं. परंतु याच विषयामुळे तुमच्या मुलाचे दहा दहा वर्ष जातात. म्हणून या विषयावरचा हा छोटासा व्हिडिओ आहे की divorce केसमध्ये किंवा पती पत्नीच्या वादामध्ये घरच्यांचा सल्ला किती. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करत असताना मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपला चॅनल Marathi Kayda हा अनेक विषयांवरचे पती पत्नी असतील, पोलीस असेल, अशा वेगवेगळ्या विषयांवर तुम्हाला नेहमीच नॉलेज देत आलेला आहे. त्यामुळे हे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, हे व्हिडिओ मोफत पाहायला मिळतील. तर मित्रांनो, काय होत असतं की ज्यावेळेस पती पत्नीचे वाद होतात त्यावेळेस सरळ आहे की मी नेहमीच सांगत आलोय की भारतामध्ये लग्न हे नवरा बायकोचं होत असलं तरी ते अख्ख्या कुटुंबाचं होत असतं. कारण की नवरा जरी बायकोला बायको करून आणत असला तरी त्याने तिला बायको करून आणलं म्हणून ती कुणाची तरी सून झालेली असते, कुणाची तरी वहिनी झालेली असते. आणि मज्जा बघा, ghatasfot कुणाचा होतो? नवरा बायकोचा. पण हा वडील काय म्हणतात, आता तू माझी सून नाही. दीर काय म्हणतो की तू माझी आता वहिनी नाही. मग हे फॅमिली marriage आहे, हा फॅमिली ghatasfot आहे. त्यामुळे सरळ सरळ आहे की यामध्ये घरच्यांची चर्चा होणार. त्यामुळे घरच्यांच्या चर्चेला आपल्याला टाळता येईल की नाही मला माहीत नाही, किंवा या चर्चेमधून आपण डोकं आपलं फिरवून घ्यायचं की नाही हे तुम्ही ठरवायचं. परंतु या चर्चेमुळे कधी कधी आपल्याला तोटे होतात. ते तोटे कसे, तर तुम्हाला जो सल्ला द्यायला तुमचे वडील असतील, काका असतील, मामा असतील, यांच्या बायका कधी रुसून गेलेल्या नसतात किंवा गेल्या असतील तर त्या खूप वर्षापूर्वी, चाळीस वर्षापूर्वी, तीस वर्षापूर्वी गेलेल्या असतात. त्यामुळे या लोकांना आत्ताच्या परिस्थितीमधला स्टडी नसतो. त्यामुळं काय बनतं की हे लोक त्या तीस चाळीस वर्षापूर्वी त्यांनी जे मार्ग स्वीकारलेले असतात त्याच्या आयडिया तुम्हाला देतात. बघा, तीस चाळीस वर्षापूर्वीचा रोड जर तुम्हाला सांगितला मुंबईला जायचा तर तो आत्ता त्याच रोडनं जाणं शक्य होईल का? नवीन रोड आहे ना, एक्सप्रेस वे आहे ना, एक्सप्रेस वेनं जायचं सांगितलं पाहिजे ना. पण माझ्याकडे तोच मार्ग आहे, त्याच मार्गाने जायचं म्हटलं तर चार तासाने नाही आठ तासाने पोचल किंवा पोचणारच नाही. साधा आणि सरळ गणित त्या रस्त्याचं आणि courtच्या रस्त्याचं आहे. साधा आणि सरळ गणित त्या रस्त्याचं आणि केसच्या रस्त्याचं आहे.
कारण आत्ताची क्रुएल्टीची व्याख्या डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्टपासून बदललेली आहे. आत्ताची पतीवर होणारी क्रुएल्टी ही पण बदललेली आहे सुप्रीम court च्या अनेक निर्णयांमुळे. आत्ताच्या ज्या परिस्थिती असतात अफेअरच्या वगैरे त्या वेगळ्या बदललेल्या आहेत. ते अफेअर म्हणजे कधीच एक वर्षापूर्वी भेटलं होतं, इकडं आल्यावर भेटणंच व्हायचं नाही, त्यामुळे ते अफेअर राहायचं नाही. आता व्हॉट्सॲपवर व्हिडिओ कॉलवर नवऱ्यापेक्षा जास्त अफेअरला भेटते माणूस, किंवा नवऱ्याचा असेल तर त्या बायकोपेक्षा तो तिलाच भेटतोय जास्त व्हॉट्सॲप व्हिडिओ कॉलवर, किंवा बाहेर गेल्यावर सहज शक्य आहे जाऊन येणं दोनशे किलोमीटर चारशे किलोमीटर. त्यामुळं काय झालेलं आहे की या व्याख्या आता बदललेल्या आहेत, या गोष्टी आता बदललेल्या आहेत. त्यामुळे यांचा आपण ज्यावेळेस सल्ला घेता, म्हणजे तुमच्या बुजुर्गांचा, तुमच्या वरिष्ठांचा घरातल्या सल्ला घेता, त्यावेळेस ते मग म्हणतात की थांबा, कारवाई करू नका, मीटिंग करा. मग त्या मीटिंगमध्ये काय होत असतं की नवरा बायकोच्या वादाचे विषय राहिले साईडला आणि ती घरात काम करत नाही आणि ती हे करत नाही, इकडं उलटं बोलली, सकाळी उठत नाही, या विषयावर त्या मीटिंग सुरू होतात आणि संपतात तिसऱ्याच मुद्द्यावर. तुम्ही घरी जायच्यात पोलीस कंप्लेंट तुमच्यावर दाखल होते. मग याला जबाबदार कोण? जर अशा मीटिंगमध्ये, जर अशा गोष्टींमध्ये किंवा जर अशा चर्चेमध्ये वेळ घालवून तुम्हाला तुमच्या मुलांचं आयुष्य खराब करायचं असेल तर मुलांचं आयुष्य खराब झाल्याची जबाबदारी पण, जिम्मेदारी पण तुम्हीच घ्या. म्हणून मी सांगत आलेलो आहे, चर्चा करणं वेगळं आणि त्याच्यावर डिसिजन घेणं वेगळं. त्यामुळे डिसिजन घेताना वकिलांची चर्चा करूनच डिसिजन घेतला पाहिजे. माझ्याबरोबर चर्चा करा म्हणतोय का तुमचे तुमचे स्थानिक वकील, तुमचे तुमचे ओळखीचे वकील, त्यांच्याशी चर्चा करूनच हे विषय तुम्ही सॉल्व्ह केले पाहिजेत. थांबलं पाहिजे का नाही थांबलं पाहिजे, पुढं गेलं पाहिजे का नाही गेलं पाहिजे, अशा बाबतीत जुन्या पद्धतीने चालून आता चालणार नाही. त्यामुळे यावेळी वरिष्ठांचा सल्ला घेणं तुमच्यासाठी धोक्याचं आणि चुकीचं असू शकतं, हे मित्रांनो तुम्ही लक्षात ठेवा. अनेक गोष्टींमध्ये चार चार वर्ष पाच पाच वर्ष केस प्रॉपरली दाखल झालेली नाही, दाखलच केली नाही, नांदाचीच केली, ह्याचीच केली, तिनं सगळ्या केल्या तरी दुसरी काहीच नाही, फोर नाईन्टी एटची तुमच्यावर केस दाखल झाली, त्या केसमध्ये निर्दोष झाल्यावर आपण divorce ची केस करू, असे घाणेरडे सल्ले मिळालेले असतात. आठ आठ वर्ष पाच पाच वर्ष केस चालेल फोर नाईन्टी एटची, तोपर्यंत थांबणार, तोपर्यंत तुमचा ghatasfot होऊन लग्न झालं पाहिजे. बघू चारशे अठ्ठ्याण्णव कशी चालवायची, बघू त्यांना किती उत्साह राहतोय चालवायचा तुमचं दुसरं लग्न झाल्यावर. या मुद्द्यावर येऊन आता केस करणं, दाखल करणं, केस चालवणं गरजेचं आहे, ना की जुन्या पद्धतीने सरपटत चालणं. तुम्ही फोनवर बोलताना किंवा काय बोलताना अचानक त्या चर्चा record होत असतात. त्यामुळे जुन्या पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही चर्चेला जाता, फोनवर बोलता, मग त्या दिवशी तुमच्या तोंडातून पण काही चुकांची मान्यता गेलेली असते, त्यावेळेस त्यांच्याकडून ते मात्र record केलं जातं आणि त्यांचे झालेले मोठ्या चुका गुन्हा मात्र साईडला पडतो.
म्हणून या चुकीच्या पद्धतीने आता केस चालवणं वेगळं आहे. तुम्ही घरच्यांबरोबर चर्चा करा आणि त्याचा निर्णय नंतर प्रॉपर एक्सपर्टकडूनच घ्या. अन्यथा या कौटुंबिक मीटिंगवर देखील मी पूर्वी एक व्हिडिओ केलेला आहे, तुम्ही चॅनलला जाऊन नक्की पहा. कौटुंबिक मीटिंग फेल आहेत, कारण कौटुंबिक मीटिंगमध्ये या प्रकारे आता मुद्देसूद चर्चा होत नाही. चुकीच्या मुद्द्यांवर ह्याला मानपान, ह्याला मानपान, तो बसलाय, हो आला नाही म्हणून चर्चा थांबलेल्या असतात. नंतर चर्चा वेगळ्याच रूटला जातात. चार चार तास झालेल्या चर्चा record पण होत नाहीत, कारण की त्या record ला उपयोग राहत नाही, कोण कुठनं बोलतंय काहीच कळत नाही. मग ह्या फालतू चर्चांमध्ये जाण्यापेक्षा आणि त्या चर्चा करून नंतर तुमच्यावर केस दाखल करून घेण्यापेक्षा माझा मित्रांनो, माझा सल्ला आहे तुम्हाला की आपली केस दाखल करताना प्रॉपर करा, मुद्देसूद करा आणि ती पहिली होईल याची काळजी घ्या. कोण काय बोलतंय याला घाबरू नका, याला महत्त्व देऊ नका. मी अनेक वेळा म्हणतोय, आपण डॉक्टरांकडे जातो, किती लोक तुम्ही कंटेंट विचारता की आत्ता दिलेल्या गोष्टीमध्ये साहेब कंटेंट कोणते आहेत? ऐकताना मग तसंच मी लोकांना सांगतो की तुम्ही अशिक्षित लोकांचा सल्ला घेऊ नका. अशिक्षित म्हणजे कायद्याने अशिक्षित. माझ्याकडे डॉक्टर इंजिनियर्स आल्यावर पण मी म्हणतो माझ्या क्षेत्रात तुम्ही अशिक्षित आहेत ना, तसंच वागा. त्यामध्ये तुमचं नॉलेज भरपूर मोठं आहे, म्हणून मला यामध्ये सल्ला देऊन त्या पद्धतीने केस करा असं म्हणू नका. तसं म्हणायचं असेल, this is not office for you, get out. मी अशा भावनांना महत्त्व देणारा माणूस नाही. मी तुम्हाला चांगलं वागेल म्हणून, चांगलं वाटेल म्हणून बोलणारा माणूस नाही. तुम्हाला चांगलं वाटेल म्हणून तुम्हाला आवडेल त्या फार तुम्हाला वाईट वाटलं, मुलाचा ताबा मिळेल पाच दहा वर्षांनी, दहा वर्षांनी कुत्र्याचं पिल्लू येत नाही, पोरा पोरं कधी यायची? उगाचच नाही ते सल्ले मी देणारा नाही. त्यामुळे तुम्हाला काय वाटेल तो सल्ला, तुम्हाला चांगलं वाटेल तो सल्ला देण्यापैकी मी तरी नाही. जो कायदा आहे, ज्या कायद्यामधून मला वाटणाऱ्या शक्यता आहेत, ज्या मी मिळवलेल्या आहेत, ज्या मी पाहिलेल्या आहेत, त्याबद्दलचाच सल्ला मी देणार. त्यामुळे बुरसटलेल्या गोष्टींपासून सावध राहा आणि त्याप्रमाणे तुमची कारवाई थांबवू नका, त्याप्रमाणे तुमची कारवाई संथ गतीने चालवू नका. हरायचं नसेल तर फास्ट करा, विथ एक्सपर्ट करा. ओके. त्यामुळे घरच्यांचा सल्ला किती घ्यावा किती नाही याच्याबद्दलचा जरी हा व्हिडिओ असला तरी तो सल्ला किती घ्यावा हे तुम्हीच ठरवा. पुढच्या व्हिडिओपर्यंत मला आपली रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.